नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत बेसनचे लाडू. त्याच्यासाठी लागणाऱ्या साहित्य आता आपण बघूया. इथं कढाई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 वाट्या गावरानी तूप घेतलेलं आहे. तूप तापल्यावरती त्याच्यामध्ये 1 वाटीभर रवा टाकायचा आहे. तूप तापलेला आहे, त्याच्यामध्ये आता 1 वाटीभर रवा टाकायचा आहे. या रव्याला थोडं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या बेसन पीठ टाकायचं आहे. अशा पद्धतीने रवा परतून घ्यायचा आहे. हे 2 वाट्या बेसन पीठ आहे, हे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. रवा आणि बेसन पीठ हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रवा आणि बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. रवा आणि बेसन पीठ हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. हे भाजण्यासाठी कमीत कमी 15 ते 20 मिनिटं सहज लागतात. अशा प्रकारे मी भाजून घेतलेलं आहे. रवा आणि बेसन पीठ हे मंद आचेवर भाजायचं आहे. अशा प्रकारे जसं जसं तूप वितळतं तसं तसं हा रवा आणि बेसन पीठ अशा प्रकारे भाजलं जातं. हे सारण आता भाजून झालेलं आहे. याला मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी 1 वाटीभर साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाटे पाणी टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पाक तयार करून घेतलेला आहे. साखर पाण्यामध्ये विरघळली की 5 ते 6 मिनटं उकळी फुटू द्यायची आहे अशा पद्धतीने, आणि मग पाकला चेक करून घ्यायचं आहे. असं थोडा चिकट लागेल हाताला तेवढाच पाक तयार करायचा आहे अशा पद्धतीने. इथं पाक तयार झालेला आहे. आता आपण जे भाजलेलं सारण होतं ते एका ताटात टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जो पाक आपण तयार केलेला आहे तो पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ताटात टाकून घेतलेला आहे आणि याच्यावरती थोड्याशा खरबूजच्या बिया मी टाकून घेतलेला आहे.
मग याच्यावरती आता आपल्याला पाक टाकून घ्यायचा आहे. पाक टाकल्यानंतर या सारणला 15 ते 20 मिनटं अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे सारण अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर ते घट्ट होत जातं आणि नंतर मग याचे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी लाडू तयार करून घेतलेले आहेत. अशा नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान रेसिपी आहे. कमी वेळामध्ये लाडू तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा.